आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
Shindkheda तालुक्यातील चिरणे येथील एका शेतामध्ये शेतमजूर कामानिमित्त गेले असता त्यावेळी दूषित पाणी पिल्यामुळे 29 शेतमजूर आजारी पडले असून चक्कर आणि उलट्या झाल्याने त्यांना उपचारासाठी शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आला आहे. दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी 3:30 वाजता अचानक 25 ते 30 रुग्ण ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल होण्यासाठी आले. हे सर्व शेतमजूर होते. ते चिरणे कदाने या भागामध्ये एका शेतात शेतमजुरीसाठी गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी दूषित पाणी पिल्या असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. त्याच्यावर प्राथमिक उपचार चालू आहेत. कोणताही रुग्ण गंभीर परिस्थितीत नाहीये आणि कोणत्याही रुग्णास धुळे किंवा शिरपूर रुग्णालयासाठी रेफर केलेलं नाही. सर्वांची प्रकृती आता स्थिर आहे. शिंदखेडा तालुक्यातील चिरणे येथील एका शेतात पाटण येथील शेतमजूर कापूस निंदणी करण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांनी एका ड्रममधून पाणी पिल्याने त्यांना त्रास होत होता. त्यामुळे ते चिरणे येथील शेतातून एका ट्रॅक्टरने शिंदखेडा येथील ग्रामीण रुग्णालयात पोहोचले. त्यांना ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आलं आहे. त्यांच्यावर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण काटे आणि डॉक्टर विनय पवार हे आपल्या पथकासोबत उपचार करत होते. यावेळी त्यांना धुळे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर आणि RMO Dhule doctor Vivek Jadhav यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. डॉक्टरांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की पावसाळ्यात जवळपास असे आजार दूषित पाणी पिल्याने होतात. रुग्णांना मळमळणे, चक्कर येणे, उलट्या येणे, पोटात दुखणे, डोके दुखणे असा त्रास जाणवत असल्याने त्यांना सलाईन बॉटल लावण्यात आल्या होत्या. शिंदखेडा ग्रामीण रुग्णालयामध्ये संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत 29 रुग्ण दाखल करून घेण्यात आले होते. त्यामध्ये एक पुरुष, 12 महिला, 16 लहान मुलांवर उपचार सुरू असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. तसेच सर्वांची प्रकृती आता स्थिर असल्याचं त्यांनी यावेळी सांगितले.
पाणीमुळे.
पाणी पिलं? कुठं पाणी पिलं?
चिरणामा.
चिरणं म्हणजे विहिरीतलं पाणी पिलं, ड्रम मध्ये पिलं, तलावात?
ड्रम महिना.
ड्रम मध्ये. काय नाव हो तुझं?
पण आकाश.
नाव काय तुझं? आकाश. आणि काय होतंय तुला? प्रॉब्लेम काय होतोय?
चक्कर जास्ती राह.
चक्कर येत आहे पाणी पिल्यामुळे. किती जण होते तुम्ही?
कमी आहे ना माणसं.
अंदाजे किती? 25-30 जण असतील?
28.
28 जण. आणि चिरण्यावरून इकडे कसं काय आले मग? कोणती गाडी आली?
ट्रॅक्टरवर.
ट्रॅक्टरवर आले.
पाणीमुळे.
पाणी पिल्यामुळे.
हा.
कुठं पिलं तुम्ही पाणी?
वावरामध्ये.
आणि कशासाठी गेले होते तिथं?
नेंदालं.
काम करायला गेले होते?
हा.
कोणत्या गावाला राहता तुम्ही?
पाटण.
पाटणवरून. किती जण होते सोबत?
सोबत 30 मजूर होतात.
30 मजूर होते.
हा.
आणि काय कामाला निंदायला गेले होते? कपाशी निंदायला.
हा. कपाशी नेंदायला.
आणि पाणी पिल्यामुळे तुम्हाला काय वाटतंय आता? कसं आजारी म्हणजे कसं काय वाटतंय?
पाणी पिलं म्हणजे उलट्या झाल्या आणि मय मय जीव करायला लागतं आणि चक्कर चालायला लागतंय.
कुठं पाणी पिलं होतं तुम्ही? विहिरीमध्ये?
वावर मध्येच.
विहिरीमधलं पाणी पिलं का वाहतं पाणी?
या डरामधलं डरा.
तलावचं पाणी.
हं.
आज दिनांक 21/8/2024 रोजी दुपारी ठीक 3:30 वाजता अचानक 25 ते 30 लोकांचा रुग्ण हे ग्रामीण रुग्णालयात अचानकपणे दाखल झाले. प्राथमिक माहिती घेतली असता हे सर्व मजूर वर्ग होते आणि हे चिरणे कदाने क्षेत्रातील एका शेतामध्ये मजुरी करण्यासाठी गेले होते. हे सर्वजण पाटण महादेव बिलाटी इथले सर्व मजूर लोक आहेत आणि यांनी तिथं एका ड्रम मधलं पाणी पिलं आणि ते दूषित पाणी असल्याचा एक प्राथमिक अंदाज आहे आणि या दूषित पाण्यामुळे त्यांना अचानकपणे घरी येत असताना मळमळणे, उलट्या होणे, चक्कर येणे, पोटात दुखणे, डोकं दुखणे असा त्रास जाणवू लागला. तर सर्वांनी अचानकपणे ग्रामीण रुग्णालयास भेट दिली. तर या ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भूषण काटे सर, संपूर्ण अधिपरिचारिका, संपूर्ण डॉक्टरांची टीम व क्लास 4 वर्ग या सर्वांनी प्राथमिक उपचार या सर्व रुग्णांवर केले आहेत. आतापर्यंत 29 रुग्ण या दवाखान्यात आपण ऍडमिट करून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक पुरुष आहे, 12 या महिला आहेत आणि 16 हे लहान बालकं आहेत. तर असे टोटल 29 जणांना आपण इथं दाखल केलेलं असून तर प्राथमिक अंदाजानुसार सर्वांची तब्येत ही सुखरूप आहे. कोणाचीही गंभीर असं काही त्रास झालेला नाही आहे. आत्ता पावत सर्वांना इथं आपण दाखलच करून घेतलं आहे. कोणालाही धुळे येथे आपण रेफर केलेलं नाही आहे आणि विशेष तज्ज्ञ डॉक्टरांच्या आधिपत्याखाली या संपूर्ण रुग्णांवर प्राथमिक उपचार.
प्रतिनिधी भूषण पवार सह कॅमेरामॅन जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.